Tisara Dola.
नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक मंडळ हे कोणतेही चुकीचे काम करीत नाहीत. त्यामुळे सलग तीन वेळा खुली सभा घेऊन थेट शेतकरी सभासदांशी संवाद साधला असून त्यांच्या सूचनेचा आदरपूर्वक स्वीकार केला आहे आणि याचा परिपाक म्हणून मागील तीन वर्षात बँकेच्या ठेवीत तब्बल नऊशे कोटींची वाढ होऊन बँक ही प्रगतीपथावर आली आहे, असे प्रतिपादन बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी केले. आज सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची अठ्ठ्याण्णवावी वार्षिक सर्वसाधारण सभा धनंजय गार्डन सांगली येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. याप्रसंगी बोलताना बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी उपस्थित सभासदांना बँकेच्या यशस्वी वाटचालीची माहिती दिली. ते म्हणाले, सध्या बँक नव्याण्णव वर्षात आहे. पुढील वर्षी बँक शंभराव्या वर्षात पदार्पण करेल. तोपर्यंत दहा हजार कोटी ठेवीचा टप्पा पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. याप्रसंगी सभासदांनी मांडलेल्या सूचनांचे निराकरण करण्यात आले. यावेळी उपाध्यक्ष जयश्री वहिनी पाटील, संचालक संग्रामभाऊ देशमुख, मोहन शेठ कदम, वैभव शिंदे, अनिता सगरे, अमोल बाबर, राहुल महाडिक, बाळासाहेब वनमोरे यांच्यासह विद्यमान संचालक, सभासद, अधिकारी, कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रास्ताविक आणि आभार सीईओ शिवाजीराव वाघ यांनी मानले.
सचिव तुकाराम पाटील, सचिव भास्कर बँकेच्या अठ्ठ्याण्णव्या वार्षिक साधारण सभेच्या निमित्तानं
करणे आणि या रकमेचे जमा करण्याचे बोगस बँकेला अद्याप केलेले नसतील तर आमची संस्था आमच्या रकमेचा आणि लावण्याने रद्द करण्याचा
सचिव जयप्रकाश देवराव साळुंखे, सचिव हप्ता आणखी तिसरे हप्ता.
या गावाला जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा द्यावी ही कळकळीची सहानुभूतीपूर्वक विनंती करतो आणि माझ्या
आणि सोसायटीमध्ये सोसायटीचा हिशेब झाल्यानंतर त्यांनी आपापल्या बँकेमध्ये घ्यावे. त्या डायरेक्ट त्यांच्या बँकेमध्ये गेल्यानंतर बहुतांश सोसायट्यांना वेळेमध्ये कर्ज वसुली होत नाही आणि वसुली न झाल्याने दिसते. तर प्रत्येक कारखान्याला जिल्हा मध्यवर्ती बँक ही आपली या सांगली जिल्ह्याचा आर्थिक कणा आहे आणि त्यांनी सगळ्या सोसायट्यांना आणि कारखान्यांना अशी सूचना करावी की प्रथम बिल हे सोसायटीमध्ये यावं आणि नंतर त्यांनी आपापल्या बँकेमध्ये घ्यावं.
की शेतकऱ्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने मागणी आहे की आपण कर्जाची मर्यादा या ठिकाणी वाढवावी, ही आपणास या निमित्तानं शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी करतोय.
त्या संख्येने गेली तीन वर्ष या ठिकाणी उपस्थित राहते. काही लोकांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले, ते सगळ्या प्रश्नांची आम्ही दखल घेऊ. प्रामुख्याने पतसंस्थेचा कर्ज पुरवठा असेल, शेतकऱ्यांचे हातवारा आम्ही सातत्यानं मांडतो तो विषय असेल, वर्ग दोनच्या जमिनीचा विषय काढला, मात्र वर्ग दोनच्या जमिनीचा विषय हा सरकार लेवलला अजून पेंडिंग आहे. विधानसभेमध्ये निर्णय झालाय, मात्र ते अजून इम्प्लिमेंट झालेला नाही. ते इम्प्लिमेंट आपल्याला कसं करता येईल त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय. सोने गहाणवर आम्ही चार्जेस कशा कमी करता येतील त्याचाही विचार आम्ही हा प्रामुख्यानं त्या ठिकाणी निश्चितपणे करू. तुम्ही ज्या सगळ्या सूचना केल्या त्या सूचनेचा आम्ही आदरपूर्वक निश्चितपणे विचार करू. मात्र तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी येता आणि बँकेवरती विश्वास व्यक्त करता, बँकेला तुम्ही त्या ठिकाणी पाठिंबा देता आणि आम्ही ज्या पद्धतीनं ओपन गेली तीन वर्षांनी ओपन सभा घेतो, चोरून काही गोष्टी करायला लागलो की लवकर बाहेर पसरतात. त्यामुळे आम्ही काही चुकीचं संचालक मंडळ करत नाही, त्यामुळे आम्हाला काही कुणाचं भ्यायची गरज नाही. ओपन कुणी बी येऊन काही विचारू, आम्ही तर कुणालाही येताना तपासत नाही, तू तू खऱ्या अर्थानं प्रतिनिधी आहेस का, का दुसरा आलाय असं आम्ही अजिबात चेक करत नाही. कुणाला यायचं आहे की या त्या ठिकाणी प्रश्न विचारा, कारण खुलं काम आम्ही करतो, चुकीच्या गोष्टीला आम्ही थारा देत नाही. संचालक मंडळानं एक दिवशी आम्ही निर्णय करतो आणि तो निर्णय हा शेतकऱ्यांच्या हिताचा प्रामुख्याने निर्णय असतो. शेतकऱ्यांचं हित जोपासायचं आम्ही ते सातत्याने सगळं संचालक मंडळ प्रयत्न करत असतं आणि त्याला तुम्ही भरघोस त्या ठिकाणी पाठिंबा देताय. मी ह्या निमित्ताने एक विनंती करतो की पुढल्या मार्च नंतर आपण शंभराव्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहे आणि त्यावेळी ज्यावेळी आमच्या ठेवी आठ हजार नऊशे कोटी रुपयाच्या ठेवी झाल्या, आम्ही शंभर वर्षांचा जेव्हा आराखडा तयार करतोय त्यावेळेला दहा हजारच्या ठेवी असाव्या असं आम्ही सगळ्या संचालक मंडळानं तुमच्या भरोशावर आम्ही ठरवतो आणि त्या तो भरोसा तुम्ही आमच्या बँकेने ठेवी आपल्या सगळ्यांच्या दहा हजार कोटी कशा होतील त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी सहकार्य करावं हीच विनंती करतो. आणि ही बँक महाराष्ट्राची एक नंबरची बँक आहे आणि एक नंबर मध्ये आणखी सक्षम होण्याचा आम्ही नजीकच्या काळामध्ये प्रयत्न करतो, त्याची ग्वाही तुम्हाला मी देतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.